मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर नुकतीच आता महाशिवरात्री झालेली आहे आणि मार्केटमध्ये भरपूर सारे असे कवठं पण आली होती. तर चांगली पिकलेली मला कवठं मिळाली आणि जास्त आणली होती ना, तर काही उपवासाच्या दिवशी खाली आणि उरली होती ना, तर त्याची मी अशा प्रकारे बर्फी बनवून ठेवली आहे. तर 2 कवठांची मी तुम्हाला आता बर्फी करून दाखवणार आहे. तर आपल्याला आता हे फोडून घ्यायचे आहे. पण कवठं घेताना कधीही चांगले पिकलेले आणि गोड कवठं घ्यायचे, म्हणजे बर्फी पण छान होते. तर अशा पद्धतीने आपल्याला ते फोडून घ्यायचे आहे आणि त्यामधले ज्या त्याच्या शिरा असतात ना, कडक शिरा असतात, त्या आपल्या सर्व वेगळ्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे बर्फी जर जेव्हा करतो ना तेव्हा एकदम सॉफ्ट अशी आपली ही बर्फी तयार होईल. म्हणून यातल्या ज्या शिरा असतात किंवा कडक ते देठ असतात ना, ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचे आहे. फक्त पल्प घ्यायचा आहे त्यामधला आपल्याला. तर बघा, अशा कवठामध्ये भरपूर साऱ्या शिरा असतात आणि काही काही कडक पण असतात, तर त्या सर्व काढून घ्यायच्या आहे, नाहीतर खातानी त्या कडक मध्ये मध्ये दाताला लागतात. तर तो पल्प आहे ना, आता आपल्याला तो मोजून घ्यायचा आहे. तर 1 वाटी पल्प घेतलेला आहे कवठाचा मी. ज्या वाटीने कवठाचा पल्प घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. तर गुळाची किंवा साखरेची तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही करू शकता, पण गुळाची कशी पौष्टिक असते ना, तर इथे मी आता 1.5 वाटी गूळ घेतला आहे आणि हा जो गूळ आहे ना तो पतंजलीचा गूळ आहे. तर असा साखरेसारखा गूळ पतंजलीचा भेटतो, म्हणजे तुम्हाला तुकडेसुद्धा त्याचे करावा लागत नाही आणि हा गूळ खायलाही जास्त गोड असतो, म्हणून मी 1.5 वाटी घालून घेतलेला आहे. तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता जर तुम्हाला कमी गोड हवा असेल तर. आणि कवठं जर आंबट असेल तर थोडा गूळ जास्त वापरा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गूळ आणि कवठ एकदम असं मेल्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कमी गॅसवर आपल्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला याला आटू द्यायचं आहे आणि कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खाली ते लागू शकतं. आणि त्यानंतर आपल्याला एक 8 ते 9 मिनटं परतवल्यानंतर त्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घालून घेतला आहे 2 चमचे. तर याने काय होतं की बर्फी आपली छान सॉफ्ट होते. नॉर्मल जे लोकं करतात ना, फक्त कवठाची आणि गुळाची किंवा साखरेचीच करतात, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा, थोडंसं खोबरं घालून बघा. आणि अजून एक साहित्य आपण टाकणार आहे, ते 1 मिनटं खोबरं परतवल्यानंतर आपल्याला 2 चमचे इथे मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडर आणि खोबऱ्यामुळे आपली बर्फी छान अशी सॉफ्ट होईल, खूप अशी चिकट होत नाही, म्हणून मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्या 2-2 चमचे. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बर्फी पण लवकर आळून येते, त्यामुळे जेव्हा तुम्ही मिल्क पावडर टाकतात ना, लवकर गोळा तयार होतो पावडरमुळे.
आणि त्यानंतर आपल्याला अजून एक साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे गावरान तूप टाकायचं आहे 2 चमचे. तर गावरान तुपामुळे काय होतं की छान अशी बर्फीला शाईन पण येते आणि खायला पण खूप सुंदर लागते, सॉफ्ट होते एकदम. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 चमचे गावरान तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण तुपामुळे खूप छान बर्फी तयार होते. कारण कुठलीही बर्फी जेव्हा आपण करतो ना त्यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर करतात आणि बर्फी पण त्यामुळे खूप छान सॉफ्ट होते. आता पूर्ण तूप यामध्ये आटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कढईपासून हा गोळा असा वेगळा झाला पाहिजे, म्हणजे असं आपलं बॅटर तयार झालं असं समजायचं. गोळ असा जे एक जीव सगळी आपले गोळा तयार झाला पाहिजे, अशा पद्धतीचं आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी तुम्हाला हे सर्व आटवायला 15 मिनटं लागतात आणि कमी गॅसवर केलं तरच तुमची ही बर्फी चांगली होईल. तुम्ही जर फास्ट गॅसवर फास्ट केलं 5 मिनटं तर बर्फी चांगली होणार नाही. तर इथे मी एक ट्रे घेतलेला आहे स्टीलचा, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून तुमची बर्फी चिटकणार नाही खाली, म्हणून थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि जी आपण बॅटर बनवलेलं आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही एखाद्या वाटीने किंवा फुलपात्राने सुद्धा पसरून घेऊ शकता. थोडंसं वाटीला किंवा फुलपात्राला तूप लावून असं पसरून घेतलं ना तर एकसारखं पसरलं जातं. तर बघा आता सर्व बर्फीचं बॅटर आपलं पसरवून झालेलं आहे. आता यावर थोडेसे आपण ड्रायफ्रूट पण टाकून घेऊ. तर हे ऑप्शनल आहे, तर याच्यामुळे काय होईल की दिसायला खूप छान दिसते, म्हणून मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेतले आहे आणि ते अशा साच्याच्या साहाय्याने टाकलेले आहे. तर तुम्ही कट करून सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे असा साचा आहे कट करायचा, तर त्याने एक सारखे असे टाकल्या जातात आणि दिसायला खूप छान दिसतात. आणि असं स्पॅच्युल्याने आपल्याला हे दाबून घ्यायचे आहे, म्हणजे प्रेस करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर 1 ते 1.5 तास आपल्याला नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला ही बर्फी अशी कट करून घ्यायची आहे. तुम्ही चौकोनी षटकोनी कशी कट करू शकता. अशा प्रकारे सर्व बर्फी आता आपली कट करून झालेली आहे. तर तुम्हाला मी आता काढून दाखवते कशा प्रकारे आपली ही बर्फी छान सेट पण झालेली आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि खायला तर खूपच भन्नाट लागते. तुम्ही बघू शकता कलर पण छान आलेला आहे, टेक्स्चर पण खूप मस्त आलेलं आहे या बर्फीला आणि करायलाही खूप सोपी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अशी ही बर्फी नक्की करून बघा. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते किती सॉफ्ट आणि सुंदर अशी ही बर्फी तयार झाली आहे. आणि त्यातल्या ज्या बिया असतात ना अगदी ड्रायफ्रूटसारख्या क्रंची लागतात मध्ये मध्ये खायला, म्हणून बियासुद्धा काढून टाकू नका. तर बरेच लोक बियासुद्धा काढून टाकतात. तर अशा प्रकारे अशी बर्फी तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.